आपण येऊ शकत. हे हरामखोर सरकार आहे. या सरकारला काल्यावर आणलं असेल तर आपल्याला लढावं लागेल. लढल्याशिवाय शिक्षक मिळणार नाहीये.
नमस्कार, Khabar 24 Tas लाईव्हमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर पंचायत समितीच्या कार्यालयाच्या आवारामध्ये आणि शिक्षण विभागामध्ये आज आंदोलन करण्यात आलं आहे. श्रमजीवीच्या वतीने बकऱ्या घ्या शिक्षक द्या असं हे आंदोलन आहे. यामध्ये जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी बकऱ्या घेऊन आंदोलनात सहभागी झालेले आहेत आणि शिक्षण विभागामध्ये आज ह्या श्रमजीवीच्या वतीने हे आंदोलन करण्यात आपण समोर पाहत असाल तर श्रमजीवीचे कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी आणि ह्या बकऱ्या शिक्षण विभागाच्या गटशिक्षण अधिकारी यांच्या दालनात त्यांनी आता प्रवेश केलेला आहे. शहापूर बस स्थानकापासून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि त्यांनी ही शाळा आता शिक्षण विभागाच्या कार्यालयात भरवल्याचे आपल्याला आता पाहायला मिळते.
जागा नाही आता, फुल झालंय, फुल झालं, फुल झालं. हा.
ताई, 2 मिनिटं.
द्या, बकऱ्या द्या. आम्हाला शिक्षक मिळाला पाहिजे.
ताई, थांबा जरा.
मुलांनो, आता परिपाठाची वेळ झालेली आहे.
बाकीचे पालक मंडळीने एका बाजूला राहा, पालक मंडळी एका बाजूला राहा.
प्रकाश भाऊ सरांना मी विनंती करतो. हा, आपण खुर्च्याच्या मागे उभे राहा, हरकत नाही. कुठल्या कागदाला टेबलाला हात लावू नका कृपया करून.
आज आपण
मी काय म्हणतो, चर्चा करू ना आपण आता इथं.
या ठिकाणी आपल्या श्रमजीवी संघटना आणि बाल संघटनेमार्फत आपण शाळा भरो आंदोलन या ठिकाणी करत आहोत. शाळेची सुरुवात आपण जशी करतो त्याप्रमाणे आपण या ठिकाणी शाळा आपण सुरुवात करतोय. सर्वांना एक साथ खडे होंगे, खडे आप, एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. यानंतर आपण संविधान घेणार आहोत. एक साथ संविधान के लिए तैयार होंगे, तैयार आप? एक साथ संविधान शुरू करेंगे, शुरू कर.
आम्ही भारताचे लोक भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांच्या स्वतंत्र देणारे बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि निर्मित करून स्वतः अर्पण करीत आहोत. जय हिंद.
एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार आप?